शहादा व्हॉलंटरी शाळेतून घडलेला यशस्वी प्रवास, यूपीएससी यश मिळवलेल्या हिमांशू टेंभेकरचा शाळेत सत्कार समारंभ. प्रतिकूल परिस्थितीतून जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यशस्वी वाटचाल करत यूपीएससी परीक्षेत भारतात सातशे अडोतीसावा क्रमांक पटकावणाऱ्या हिमांशू प्रदीप टेंभेकर याचा शहादा शहरातील व्हॉलंटरी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेच्या वतीने भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. हिमांशू टेंभेकर हे लाडकोरबाई व व्हॉलंटरी शाळेचे माजी विद्यार्थी असून त्यांनी आपल्या शालेय शिक्षणाची पायाभरणी याच संस्थेत केली. आज ते भारत सरकारच्या संरक्षण लेखा विभागात अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या यशामुळे संपूर्ण शहादा शहराचा गौरव वाढला आहे. या सत्कार सोहळ्यात टेंभेकर यांच्यासह त्यांचे पालक पद्मजा टेंभेकर, वैभवी टेंभेकर यांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमास संस्थेचे सचिव ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, प्रवीणा कुलकर्णी, ताराबाई बेलदार, माया जव्हेरी, सुनंदा तांबोळी, मुख्याध्यापिका प्रतिभा बोरसे, प्राचार्य नयना पाटील यांच्यासह शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना हिमांशू टेंभेकर यांनी आपल्या यशामागील संघर्ष आणि शिक्षण संस्थेचा मोलाचा वाटा याविषयी मनोगत व्यक्त करत विद्यार्थ्यांना ध्येय निश्चित करून सातत्याने प्रयत्न करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत पंचभाई व मिलिंद पंचभाई यांनी केले. कार्यक्रमात शाळेच्या वतीने टेंभेकर यांना सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ व अभिनंदनपत्र देऊन गौरवण्यात आले. या प्रेरणादायी सत्कार सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद आणि स्वप्नपूर्तीची जिद्द निर्माण झाली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
रहूं जहां में याद रहे तू, मैं जहां रहूं जहां में याद रहे तू, ऐ वतन वतन मेरे आबा. कलेक्टरच काम करतात आणि त्यांच्यामुळेच राज्य चालतं असं तर काही नाही आहे. सगळेजण आपापलं काम करतात.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.